नगर. साई माऊली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तर्फे न्यूरो सर्जन डॉक्टर अब्बास सर प्रमुख पाहुणे यांच्या सत्कार समारंभ. Doctor Santosh Gite sir, doctor Tukaram sir, doctor Ganesh Gite, doctor Varsha Karad, doctor Jayashree Tonde, doctor Mangesh Raut, doctor Manoj Dughe, doctor Kiran Tupe, Laxman Maharaj Karad, Inuj Denge, hospital प्रशासक अधिकारी शिवाजी पालवे, जय हिंद फाउंडेशन संघटना अध्यक्ष कॅप्टन बाळासाहेब आंधळे, त्रिदल सैनिक संघटना अध्यक्ष, आजी माजी सैनिक व पेशंटचे नातेवाईक व सर्व हॉस्पिटल स्टाफ उपस्थित होते.
लाईमलाईट पी आर सोल्युशन चांगलं आहे. फक्त एक सल्ला आहे, जे बोलतात ना त्यांचं व्हिडिओ कट करून दुसरीकडे फोकस आणायचं आहे, एवढं लक्षात ठेवलं.
महाराजांचा सत्कार डॉक्टर गणेश करतील. तुम्ही
अं, जोरात टाळ्या दादासाठी.
हा महाराजांचा त्यांचं आहे.
हा, घेऊन जोरात टाळ्या वाजवून. आणि यानंतर डॉक्टर अब्बास यांचे मातोश्री आलेले आहेत, त्यांचा सन्मान या आई साहेब. ज्या माऊलीने हे रत्न दिलं त्यांचा सत्कार विजयश्री तोंडे मॅडम यांच्या हस्ते होईल. या मॅडम, या पुढे. टाळ्या झाल्या पाहिजे, कारण जे जे महान घडले त्यांच्यासाठी आईचे संस्कार मोठे असतात. जोरात टाळ्या माऊलीसाठी. अं, यानंतर राजू भाऊ भाषण ऐकायचं होतं, पण ते अं, पुढच्या वेळेस आपण करू ऍडजस्ट, त्यांना लिहून द्यावं दहा जोरात टाळ्या राजू भाऊसाठी.
हा सर.
धन्यवाद. आणि जसं महाराजांनी म्हटलं, thank you, thank you कशाबद्दल? अं, कारण मला अहिल्यानगरला यायला फक्त दोन दिवस झाले. मी याच्यात अं, कधी अहिल्यानगरला आलो नाही आहे, तरी मला मला एवढा प्रेम आणि असं वाटतंय की आता मी माझ्या घरीच आहे आणि माझं सगळं मित्र, भाऊ, बंधू सगळे माझ्या फॅमिलीच आहे. तर that is why me thank you म्हणतोय. आणि अं, मी मराठीत प्रयत्न करणार आहे मराठी चांगलं बोलू, पण काही ग्रामॅटिकल एरर झाला तर.
I am really sorry. माझा प्रयत्नच आहे की मी अं, जसं पेशंट आपण काउन्सिल करू त्याच्या भाषेत, तर पेशंटला जे वाटतं की आमचं जे कनेक्शन आहे ते फार मोठं असतं. तर तरीच मी आता मराठीचा प्रयत्न करणार आहे आणि बघू पेशंट कसं होतं इकडे. अं, आणखी मी एक गोष्ट सांगणार आहे. अं, ज्यावेळी मी न्यूरोसर्जरीचं ट्रेनिंग सुरू केलं, त्यावेळी पहिल्यांदा जेव्हा ऑपरेशन करायला मी गेलो, त्यावेळी माझा सिनियर होतो तिकडे. त्यांनी मला एका गोष्टी म्हटलं जे मला आयुष्यात अं, त्याच्या रिमेंबरन्स असणार आहे. त्यांनी म्हटलं की ओटी एक मंदिर आहे, एक मस्जिद, एक गुरुद्वार आहे. ते वाट मला एवढं चांगलं वाटलं की आता मी मला ज्यावेळी मी ओटीला चाललोय, त्यावेळी मला वाटतं की हे मी आता मंदिरात, मस्जिदात आणि गुरुद्वारात चाललोय. त्यांनी म्हटलं की पेशंट डॉक्टरला पेशंट देव म्हणतं की डॉक्टर देव आहे, तसं नाही आहे. पेशंटला तुम्ही जर देव शोधला तर तुमचं पेशंट बद्दल जे रिस्पॉन्स असणार आहे ते कधी ते पेशंटला असं वाटणार की पेशंट तुम्ही सर्वात बेस्ट तुम्ही त्याला ट्रीटमेंट देऊ शकतो, असं त्यांनी मला म्हटलं होतं. आणि तेच गोष्टी मी आयुष्यात ओटीला जाणार त्यावेळी त्या गोष्टी मी रिमेंबर करून ओटीला जाणार आहे. आणखी अं, ही सांगणार आहे की आम्हाला हे एक कोट असतं, टाइम is मनी. ते क- आम्हाला असं शिकवलंय की time is money, time is life. Neurosurgery हा क्षेत्रात टाइम is life, कारण तुम तुमचा पेशंट लवकरच लवकर जर एक न्यूरोसर्जन, एक ज्यांनी शिक्षण घेतलेले आहे मेंदूचं, त्यांनी जर बघितलं तर त्याचा आउटकम फार बेटर असतं. तर टाइम is life हा टाइम is life हा गोष्ट जे आहे, तर आम्ही साई माऊली हॉस्पिटल आता सुरू केलंय आणि असा आमचा प्रयत्न आहे की ज्या पेशंटला काही ऍक्सिडेंट झालं, काही हेड इंजुरी झालं, त्याला काही डोक्यावर मार लागलं, तर त्याला विदाऊट वेस्टिंग एनी टाइम, काही टाइम वेस्ट कराशिवाय त्याला बघून त्याला सर्वात बेस्ट ऑप्टिमम केअर आणि ट्रीटमेंट हे आम्ही द्यायचा प्रयत्न करू. हेच आमचं हे एक इनिशिएटिव्ह आहे. आणि अं, आम्ही परत एकदा thank you सांगणार सगळ्याला, सगळे आले इकडे. आणि मला मराठीत काही चूक झालं असेल तर I am really very sorry. मी प्रयत्न माझा चालू आहे. Thank you.
आदरणीय व्यासपीठ अ, आणि सर्व समोर अ, जमलेले वडीलधारी मंडळी आणि आप्तेष्ट, आज अ, हा जो कार्यक्रम आहे अब्बास सरांचा welcome programme आणि आपले काही मान्यवर जे आले आहेत त्यांचा सत्कार अ, आणि माझा वाढदिवस, असा एक छोटासा कार्यक्रम आम्ही आज करण्याचं कारण अ, तर प्रामुख्याने डॉक्टर अब्बास हे आपल्या तुपे सरांनी आता सांगितलं. तुपे सर हे डॉक्टर तुपे जे आमच्या आयसीयूचे मेन डॉक्टर आहेत, त्यांच्याबरोबर जे त्यांच्याबरोबर डॉक्टर पोखरणा, डॉक्टर शिरसूर सर आणि डॉक्टर कांबळे हे यांना कमीत कमी वीस वर्षाचा अनुभव, वीस वर्ष कमीत कमी आयसीयू मध्ये नोबेल हॉस्पिटल किंवा मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये यांनी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष सेवा दिलेले डॉक्टर्स आहेत. त्यांच्या पद्धतीकडे जाऊ नका, त्यांचा अनुभव फार जास्त आहे. पंचवीस वर्षापेक्षा जास्त अनुभव असलेले डॉक्टर आहेत. आणि त्यानंतर पंचवीस वर्ष अनुभव असलेले डॉक्टर जर आमचे आम-, आमच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकत असेल तर आम्ही खरंच चांगलं काम करतो असं मला वाटतं. माझ्या बंधूबद्दल त्यांनी बोललं की डॉक्टर गणेश गीते यांनी जी सर्जरी केली तर त्यांचंही मनापासून कौतुक. नेहमीच असं बऱ्याच वेळा पाहिलं जातं की जो मोठा भाऊ आहे त्याच्या पावलावर पाऊल टाकून छोटे बंधू पुढे पुढे जात असतात. पण मी मला फार सार्थ अभिमान आहे की माझा भाऊ माझ्याही दोन पाऊल पुढे आहे. तुम्हाला काही वर्षानंतर लक्षात येईल, फार हुशार, एक्स्ट्रीमली टॅलेंटेड, गोल्ड मेडलिस्ट, म्हणजे आपल्या डॉक्टरां डॉक्टरांमध्ये पण टॉपर असलेला डॉक्टर गणेश गीते हे सायन हॉस्पिटल हे एक जगात भारतातील जवळपास सगळ्यात मोठं हाडाचं ऑपरेशन होणारं हॉस्पिटल आहे. अशा हॉस्पिटलमध्ये त्यांनी ट्रेनिंग घेतलेली आहे. तर प्रचंड अनुभव असलेले डॉक्टर आहेत. त्याचबरोबर जे अब्बास डॉक्टर आहेत त्यांच्याबद्दल मला बोलावं लागेल. एम्स हॉस्पिटल म्हणजे जी हॉस्पिटलची चेन आहे ते हॉस्पिटलला ज्या लोकांना भारतात पहिल्या शंभरमध्ये लोक येतात एंट्रन्समध्ये नीट परीक्षा, त्याच लोकांना तिथे ऍडमिशन मिळतं. असं हॉस्पिटल, तिथून आपले सर ट्रेन झालेले आहेत. प्रचंड हुशार. मेंदूच्या ऑपरेशन्स बद्दल आणि मेंदू रोगाबद्दल मेंदूतील कितीही क्रिटिकल ऑपरेशन्स असतील तर ते अतिसहजपणे करतात. आणि आपल्या हॉस्पिटल आपल्या नगर जिल्ह्याला तसेही न्यूरोसर्जनची कमतरता असल्यामुळं हे माझ्या बऱ्याच दिवसापासून हे एक आयडिया, कल्पना माझ्या सतत डोक्यामध्ये होती की आपल्याला एक न्यूरोसर्जनची फार गरज आहे. तर न्यूरोसर्जरी आणि आमचे बंधू जे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत ते दोन सर्जन दोन सर्जन आल्यामुळे आपल्या हॉस्पिटलला आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे जे ऍक्सिडेंटल ट्रॉमा वगैरे आहेत, मेंदूला मेंदूपासून म्हणजे केसापासून डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत कुठेही पेशंटला काहीही इजा झालेली असेल तर ही इजा आपल्याला एका छताखाली सर्व आजारांचं, ऍक्सिडेंटल आजार किंवा ट्रॉमा किंवा मेंदू सर्जरी असू द्या किंवा छातीला मार लागलेला असू द्या, हातपाय मोडलेला असू द्या, त्या सगळ्या गोष्टीचा इलाज एका छताखाली आणि अत्यंत तत्पर, म्हणजे पेशंट आला एक पाच ते दहा मिनिटात ही लोक अवेलेबल असतात. तो गोल्डन टाइम जो असतो, सरांनी जे सांगितलं गोल्डन पिरियड, गोल्डन आवर जे म्हणतो आम्ही ट्रीटमेंटमध्ये, पहिल्या एक ते दोन तासामध्ये पेशंटकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. तो पेशंट पहिल्या एक ते दोन तासात जर ऑपरेशन थिएटरमध्ये घेतला गेला तर पेशंटचा जीव वाचू शकतो. तोच पेशंट दोन ते तीन तास लेट झाला तर पेशंटचा जीव जाऊ शकतो. यामुळे न्यूरोसर्जन पूर्ण वेळ असणं आणि ॲक्सिडेंटल जे हाडाचे डॉक्टर आहेत ते पूर्ण वेळ असणं आणि तत्पर सेवा देणं फार काळाची गरज आहे. आम्ही लोक सर्व खूप कष्ट करून इथपर्यंत पोहोचले आहेत. मोहित सर असतील किंवा डॉक्टर गणेश गीते असतील, हे सर्वांनी खूप हार्डवर्क, मी स्वतः यांनी खूप हार्डवर्क करून एक या पोझिशन किंवा याच्यात आम्ही ज्या लेवलला आहोत ती लेवल अचीव केलेली आहे. त्यामुळे आम्हाला प्रत्येक गोष्टीची, ग्रामीण भागातील पेशंटची किंवा शहरी भागातील पेशंटची, गरीब रुग्णांची पूर्ण जाणीव आहे. त्यामुळेच आम्ही जास्तीत जास्त पेशंटला कमीत कमी दरात, जास्तीत जास्त पेशंटला कमीत कमी दरात ट्रीटमेंट देण्याची माझी मनोकामना आहे. मला माझे सिनियर नेहमी सांगायचे किंवा आई वडिलांची पण तीच शिकवण आहे की बाबा रे, पेशंटकडून एक पेशंटकडून दहा रुपये घेण्यापेक्षा वीस पेशंटकडून दोन दोन रुपये घेतले तर वीस रुपये, जास्त पेशंट जास्त कष्ट. थोडंसं बाहेरचं जग पाहिलं आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये हाच फरक आहे की कमी.